Annabhau Sathe यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी वाटेगावच्या मांगवाड्यात झाला. वाटेगाव हे खेडे सध्याच्या सांगली जिल्ह्याच्या वाळवा तालुक्यात पुणे बंगलोर महामार्गावरील कासेगावच्या तीन मैल पूर्वेला आहे. त्या काळच्या जातीप्रथेनुसार अण्णाभाऊ हे मांग जातीचे होते. मांग समाज हा महाराष्ट्रातील सर्वात मागास आणि दलित असा समाज म्हणून ओळखला जात असे. अण्णाभाऊंची जात ही शूद्र जातींपैकी एक होती. त्या जातीतील लोकांना उत्पन्नाचे कुठलेही खात्रीशीर साधन नव्हते. ब्रिटिश सरकारच्या नोंदीनुसार मांग ही जात एक गुन्हेगार जात म्हणून ओळखली जात असे. त्यामुळे पोलीस जेव्हा अटकसत्र सुरू करीत तेव्हा मांगवाड्यातील हे मांग अटक टाळण्यासाठी एका रात्रीत अनेक मैल पायी चालत दुसऱ्या ठिकाणी जात. अण्णाभाऊंचे मूळ नाव होते तुकाराम. ज्येष्ठ व्यक्तीला आदर दाखवण्यासाठी तिला तिच्या मूळ नावाने हाक न मारता आदरार्थी अशा संबोधनाने हाक मारण्याची प्रथा ग्रामीण भागात होती. तुकाराम हे कुटुंबातील ज्येष्ठ पुत्र असल्याने कुटुंबातील लोक त्यांना आदराने व प्रेमाने अण्णा म्हणून हाक मारीत. त्यामुळे त्यांचे मूळचे तुकाराम हे नाव मागे पडून अण्णा हेच नाव कायमचे प्रचलित झाले. अण्णाभाऊंचे बालपण अतिशय गरिबीत गेले. त्यांचे वडील श्री भाऊ साठे यांच्या मालकीची वीस गुंठे जमीन होती. पण जमिनीच्या निकसपणामुळे आणि दुष्काळामुळे त्या जमिनीतून येणारे पीक साठे कुटुंबियांना वर्षातील दोन एक महिनेच पुरत असे. फकीरा हे अण्णाभाऊंचे मामा होते. त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध बंड केले होते. एकोणीसशे पंचवीस मध्ये गुन्हेगार जमातीच्या वसाहतीचा कायदा पास झाला व तो अण्णाभाऊंच्या समाजावर लादण्यात आला. फकीरा यांच्या बंडात साठे कुटुंबीय सुद्धा सहभागी असल्याने त्यांच्या मागेही ब्रिटिश सरकारचा ससेमिरा होताच. त्यामुळे कुठेही एखादी चोरी किंवा खून झाला तरी साठे यांच्या घराची झडती घेतली जाई. कधी कधी सगळ्या कुटुंबियांना उपाशी राहावे लागे. अशा जीवनाचा उबग आल्याने अण्णांचे वडील श्री भाऊ साठे हे आपल्या कुटुंबियांना वाटेगाव येथेच ठेवून एकटेच नोकरी शोधण्यासाठी मुंबईला गेले. अण्णाभाऊ आपल्या एका मावस भावाच्या तमाशा पार्टीबरोबर जत्रांना जात असत. एकदा रेठरे गावच्या जत्रेत त्या रात्री तमाशाचा खेळ चालू असताना अनपेक्षितपणे तिथे क्रांतिसिंह नाना पाटील आले. त्यांचे भाषणही त्यांच्या व्यक्तिमत्वाइतकेच प्रेरणादायक होते. अण्णाभाऊंनी आयुष्यात प्रथमच इतके ओजस्वी व जोरदार भाषण ऐकले. या भाषणाचा परिणाम होऊन अण्णाभाऊंनी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. या लढ्यात सहभागी असल्याने ते अधूनमधून भूमिगत होत. त्यांच्या अशा अनिर्बंध वर्तणुकीमुळे त्यांच्या आई वालुकाबाईंनी आपले पती श्री भाऊ यांना त्यांनी आपले सारे कुटुंब मुंबईला न्यावे असे आग्रहाने विनवले. तसे न केल्यास अण्णा हाताबाहेर जाईल असे त्यांचे मत होते. वालुकाबाईंच्या आग्रहामुळे मुंबईत त्यांच्या राहण्याची कुठल्याही प्रकारची सोय झालेली नसतानाही भाऊ यांनी आपले कुटुंब मुंबईला हलवले. एकोणीसशे एकतीसच्या सुगीच्या मोसमात साठे कुटुंबीय वाटेगावहून पायी चालत मुंबईला जाण्यासाठी निघाले. साठे कुटुंबियांची मुंबईतील जीवनाची सुरुवात अपेक्षेपेक्षा चांगली झाली. त्यांना पुरेसे खायला मिळत असे. अण्णाभाऊ कापडाच्या एका फिरत्या विक्रेत्यासाठी डोक्यावर जुन्या नव्या कपड्याची पेटी घेऊन त्या कपड्यांची जाहिरात व विक्री करीत फिरण्यासाठी छोटी मोठी कामे करीत असत. वैचारिकदृष्ट्या ही त्यांच्या घडणीची वर्षे होती. मुंबईत विविध ठिकाणी राष्ट्रीय, राजकीय, सामाजिकदृष्ट्या महत्त्वाच्या विषयांवर होणाऱ्या चर्चा ऐकण्यात त्यांना गोडी वाटू लागली. त्यांना मुंबईतील दोन गोष्टींनी आकर्षित केले, त्या म्हणजे विविध राजकीय संघटना आणि त्या काळचे मूकचित्रपट.
तारुण्यात पदार्पण करण्यापूर्वीच ते मार्क्सच्या साम्यवादी विचारप्रणालीचे अनुचर व समर्थक बनले. त्याकाळी मुंबईतील जीवन अस्थिर आणि विस्कळीत करणारा सर्वात भयानक असूर म्हणजे हिंदू मुस्लिम दंगली. या दंगलीमध्ये हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही समाजातल्या ज्यांनी काहीही गुन्हा केलेला नाही अशा निष्पाप लोकांचेच बळी घेतले जात. या दंगलीमुळे साठे कुटुंबियांना सुद्धा खूप त्रास होत असे. त्यामुळे असह्य होऊन त्यांनी मुंबई सोडून वाटेगावला प्रयाण केले. त्या काळी महाराष्ट्रात तमासगीर असत. अण्णाभाऊंच्या काही नातेवाईकांच्या मालकीच्या तमाशा पार्ट्या होत्या आणि ग्रामीण भागात ते तमाशाचे खेळ करीत. लोकनाट्यांमध्ये स्वतःचे नाट्यगुण दाखवायला मोठा वाव असल्याने आणि अण्णाभाऊंच्या अंगी तमाशासाठी आवश्यक असे गुण असल्याने त्यांनी बापू साठे या आपल्या नात्यातील एका व्यक्तीच्या मालकीच्या तमाशा पार्टीमध्ये काम करायला सुरुवात केली. त्यांना एखाद्या भूमिकेचे ताबडतोब, अचूक आणि सखोल आकलन होत असे. परिणामकारक आणि विनोदी संवाद ते अगदी कमी वेळात तयार करू शकत होते. याशिवाय त्यांचे संवाद तर्कसंगत आणि उगवते असत. तमाशात भूमिका करणे व गाणी गाणे यांच्या व्यतिरिक्त ते हार्मोनियम, तबला, सारंगी, ढोलकी, बुलबुल तरंग ही वाद्ये वाजवण्यातही तरबेज होते. तलवार, विटा, दांडपट्टा, कुऱ्हाड ही शस्त्रे हाताळण्यात तर ते आधीच कुशल होते. अशा गुणसंपन्न व्यक्तिमत्वामुळे तमाशाच्या क्षेत्रात त्यांचे स्वागतच झाले. अण्णाभाऊंनी नंतर तमाशा कलेला लोकनाट्यात रूपांतरित करून नवजीवन दिले. तमाशा कलेला लोकप्रियता, आदर, परिणामकारकता आणि समृद्धी मिळण्याचे महत्त्वाचे योगदान दिले ते अण्णाभाऊंनीच. त्यांच्या राजकीय विषयावरील वगनाट्यांनी नंतर जनतेमध्ये भारतीय आणि विशेषतः महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितींबद्दल जागृती वाढवण्याचे काम केले. संयुक्त महाराष्ट्र चळवळ, बेळगाव कारवार सीमावाद आणि गोवा मुक्ती आंदोलन या आंदोलनामध्ये भाग घेणाऱ्या समितीच्या स्थापनेपूर्वी आणि स्थापनेनंतर अण्णाभाऊंनी सामान्य जनांना आपल्या भोवतीच्या राजकीय घडामोडीबद्दल जागरूक करण्याचे मोठे कार्य केले. ते कम्युनिस्ट पक्षाचे कार्ड होल्डर व सक्रिय कार्यकर्ते होते, पण खरे पाहता त्यांनी खरी बांधिलकी सामान्य लोकांशीच होती. अण्णाभाऊंनी कालवाल येथील कोंडूबाई नावाच्या मुलीशी लग्न केले. लग्नानंतर ते पूर्वीप्रमाणे उन्मुक्त राहिले नाहीत. संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आता त्यांच्या खांद्यावर पडली. खरे तर पारंपरिक पद्धतीने संसार करणे त्यांच्या स्वभावातच नव्हते. एक स्वतंत्र आणि साहसी कलाकार एखाद्या जिप्सीप्रमाणे त्यांच्यामध्ये लपलेला होता. एकोणीसशे बेचाळीस मध्ये त्यांना एक मुलगा झाला. त्याचे नाव मधुकर ठेवण्यात आले. मुलाच्या जन्मामुळे कौटुंबिक जीवनात थोडे समाधान असले तरी अण्णाभाऊंचे मुक्त वागणे आणि कुटुंबियांकडून, विशेषतः पत्नीकडून त्यांच्याबद्दल अपेक्षा यांचा मेळ बसत नव्हता. त्यांच्यामधील कलाकाराला ओळखण्याची आणि त्यांचे कौतुक करण्याची क्षमता जणू त्यांच्या कुटुंबात कुणामध्येच नव्हती. त्या काळात भारतात सर्वत्र लोक स्वातंत्र्य मिळवण्याच्या इच्छेने झपाटलेले होते. त्यांच्यापैकीच काहींमध्ये अण्णाभाऊ भाग घेत होते. त्यामुळे त्यांच्यावर अटक वॉरंट काढण्यात आले. या घटनेने त्यांना आपले घर कायमचे सोडण्यास भाग पाडले. अटक टाळण्यासाठी ते काही दिवस डोंगर दऱ्यात लपून राहिले व पुन्हा एकदा मुंबईला आले. त्यांना आकर्षित करणाऱ्या राजकीय विचारसरणीचा एक धागा मिळाला होता. त्यामुळे ते कम्युनिस्ट पक्षाचे पूर्णवेळ प्रचारक बनले.
याच काळात कम्युनिस्ट पक्षाचा प्रचार करण्यासाठी एक कलापथक सुरू करण्याचा विचार सर्वश्री अण्णाभाऊ, अमर शेख व दना गवाणकर यांच्या मनात आला. त्याची परिणिती एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये लाल बावटा कलापथक स्थापन करण्यात झाली. कलापथकाच्या माध्यमातून स्वतःला व्यक्त करण्याची संधी मिळाल्याने अण्णाभाऊ यांच्यातील कलाकार लोकांपुढे आला. याच काळात त्यांनी छोटी छोटी लोकनाट्ये लिहायला सुरुवात केली. पोवाडे व नाट्यलेखन ही म्हणजे जणू रंगीत तालीमच होती. या लेखनामुळेच महाराष्ट्रातील कम्युनिस्ट वर्तुळामध्ये ते शाहीर अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाऊ लागले. एकोणीसशे त्रेचाळीस ते चव्वेचाळीस मध्ये त्यांना पक्षकार्यासाठी पुणे येथे राहावे लागले. तेथे त्यांची जयवंताबाई नावाच्या एका तरुण विवाहित महिलेशी ओळख झाली. जयवंताबाईंना शांता आणि शकुंतला अशा दोन कन्या होत्या. जयवंताबाई यांच्याबरोबर त्यांनी नोंदी पद्धतीने विवाह केला. अण्णाभाऊंच्या आयुष्यातील जयवंताबाईंच्या प्रवेशाने अण्णाभाऊंमध्ये अंतर्बाह्य बदल घडून आला. या घटनेमुळे त्यांच्या भटक्या जीवनाला व्यसन बसली, ते स्थिर झाले. अण्णाभाऊंमधल्या कलाकाराला उत्तेजन देण्यासाठी, त्यांचा विकास होण्यासाठी जयवंताबाईंनी व त्यांच्या कन्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. अण्णाभाऊंनी कादंबरी लेखनास सुरुवात केली. त्यांनी विविध प्रकारच्या कादंबऱ्या लिहिल्या. साहसाचे चित्रण करणाऱ्या कादंबऱ्या वारणेच्या खोऱ्यात, वारणेचा वाघ, मास्तर, अग्निदिव्य, फकीरा. फकीरा ही अण्णाभाऊंची सर्वात प्रसिद्ध कादंबरी. तिचे कौतुक अगदी ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या वि स खांडेकर यांनीही केले. एकोणीसशे एकसष्ट साली तिला उत्कृष्ट कादंबरीबद्दलचा महाराष्ट्र राज्य साहित्य पुरस्कार मिळाला. या कादंबरीत अण्णाभाऊंनी मांग समाजाच्या सामर्थ्याचे आणि धाडसाचे चित्रण केले आहे. महिलांच्या समस्यांवर आधारित देखील त्यांनी कादंबरी लिहिल्या. चित्रा, वैजयंता, चंदन, चिखलातील कमळ, फुलपाखरू, टिळा लावते मी रक्ताचा. प्रेमाचे चित्रण करणाऱ्या कादंबऱ्या अलगूज, रानका, अहंकार, आग, रूपा, आघात, गुलाम, मयुरा. त्यांनी ग्रामीण जीवनाचे चित्रण करणाऱ्या कादंबऱ्या सुद्धा लिहिल्या. माकडीचा माळ, वैर, डोळे मोडीत राधा चाले, रानबोका, कुरूप, पाझर. अण्णाभाऊंनी लघुकथा सुद्धा लिहिल्या. कुळवांडी, रामोशी, बरबांद्या कंचारी, स्मशानातील सोनं, उपकाराची फेड, गजाआड, येड्या नाऱ्या ही नव्हती, जिवंत काडतूस, निखारा, चिरा नगराची भूत. अण्णाभाऊंनी काही कलात्मक आणि विनोदी कथा सुद्धा लिहिल्या. कृष्णाकाठच्या कथा, गुऱ्हाळ. एकोणीसशे पंचेचाळीस सालच्या अखेरीस अण्णाभाऊंनी अकलेची गोष्ट हे आपले पहिले लोकनाट्य लिहून पूर्ण केले होते. ते एकोणीसशे सेहेचाळीस साली रंगमंचावर आले. त्यानंतर त्यांनी कलापथकासाठी एकामागून एक लोकनाट्य लिहिली व कलापथकांच्या कलाकारांसमवेत सादर केली. बेकायदेशीर, माझी मुंबई, मूक मिरवणूक, लोकमंत्र्यांचा दौरा, पुढारी मिळाला, बिलंदर बुडवे, पेंग्याचं लगीन, दुष्काळात तेरावा, इनामदार, शेटजीचं इलेक्शन. अण्णाभाऊंच्या लोकनाट्यांमध्ये दोन प्रमुख उद्देश होते असे दिसते. ते म्हणजे तत्कालीन काँग्रेस पक्ष, त्यांचा जाहीरनामा आणि कार्यपद्धती यांच्यावर टीका करणे व कम्युनिस्ट पक्ष, त्यांची धोरणे आणि कार्यक्रम यांचे सकारात्मक व अनुकूल असे चित्र लोकांपुढे प्रस्तुत करणे.
अण्णाभाऊंनी एकूण पंधरा पोवाडे लिहिले आहे असे म्हटले जाते, परंतु आज त्यांच्यापैकी फक्त नऊ पोवाडे उपलब्ध आहेत. स्टॅलिनग्राडचा पोवाडा, बंगालची हाक, पंजाब दिल्लीचा दंगा, अमळनेरचे अमर हुतात्मे, मुंबईचा गिरणी कामगार, काळ्या बाजाराचा पोवाडा, बर्लिनचा पोवाडा, तेलंगणाचा संग्राम. महाराष्ट्राची परंपरा या पोवाड्यात अण्णाभाऊंनी हाताळलेल्या महाराष्ट्राची परंपरा हा विषय मराठी मनाला अतिशय जवळचा व जिव्हाळ्याचा असल्याने हा पोवाडा त्यांच्या सर्वाधिक लोकप्रिय पोवाड्यांपैकी एक आहे. अण्णाभाऊ हे मार्क्सवादी विचारसरणीचे होते. याच विचारसरणीच्या आधारावर त्यांनी पद्यरचनांचे लिखाण केले होते. कामगार स्तवन, काळा बाजार, एकजुटीचा नेता, तू मराठमोळा, बोलत कडे कपारी, शिवारी चला, दुनियेची दौलत सारी, तेलाशिवाय जळतो दिवा, चिनी जनांची मुक्तिसेना, लेनिन शुभ नामाचे. एवढेच नव्हे तर त्यांनी महाराष्ट्र आणि मराठी संस्कृती यांच्यावरील प्रशंसापर पद्यरचना सुद्धा लिहिल्या आहेत. महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया, माझी मैना गावावर राहिली, जग बदल घालून निघाव. मुंबईची लावणी ही कविता अण्णाभाऊंच्या मुंबईतील जीवनाच्या समृद्धी, दारिद्र्य, झगमगाट आणि अंधकार, सुसंस्कृतपणा आणि कौर्य या परस्परांविरोधी बाजूचे दर्शन घडवतात. प्रथम मायभूच्या चरणा हा गण, भारताची पहिली दीपावली या काव्यरचना राष्ट्रीय भावनेचे चित्रण करणाऱ्या आहेत. आपल्या संपूर्ण साहित्यिक कारकिर्दीत अण्णाभाऊंनी माझा रशियाचा प्रवास हे एकच प्रवास वर्णन लिहिले. हे प्रवास वर्णन म्हणजे एकोणीसशे एकसष्ट मध्ये इंडो सोव्हिएत या कल्चर सोसायटीने प्रायोजित केलेल्या त्यांच्या रशियाच्या प्रवासाचे वर्णन आहे. या पुस्तकात ते सांगतात की जेव्हा या संस्थेने त्यांनी रशियाला भेट द्यावी असे ठरवले तेव्हा त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. पण जेव्हा त्यांच्या या संकल्पित भेटीची बातमी महाराष्ट्रात पसरली आणि त्यांच्या या प्रवासासाठी आर्थिक मदत करण्याचे आवाहन करण्यात आले तेव्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्यांच्यावर पैशाचा पाऊस पडला आणि त्यांच्या प्रवासाचा निम्मा खर्च निवारला. अण्णाभाऊंना अष्टपैलू व्यक्तिमत्व लाभले होते. त्यांनी फक्त कथा कादंबऱ्याच लिहिल्या असे नाही तर वृत्तपत्रासाठी व नियतकालिकांसाठी वृत्तांत सुद्धा लिहिले. एकोणीसशे बेचाळीस पासून त्यांनी कम्युनिस्ट पक्षाच्या लोकयुद्ध, लोकसाहित्य व युगांतर या साप्ताहिकांसाठी वार्ताहर म्हणून काम केले. दहा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अण्णाभाऊंनी आपला अमळनेरचा अमर हुतात्मे हा पोवाडा पुण्यात जाहीरपणे गायल्याने त्यांना अटक करण्यात आली. पुणे कारागृहातून त्यांनी या घटनेचा वृत्तांत मोरारजींच्या राज्यात गाण्याला बंदी या शीर्षकाने लिहिला. मोरारजी तेव्हा मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री होते. याचा परिणाम म्हणून अण्णाभाऊ तुरुंगातून सुटल्यावर पुण्यात त्यांचा प्रख्यात इतिहासकार व लेखक महामहोपाध्याय दत्तो वामन पोतदार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी अण्णाभाऊंचे गरिबीने गांजलेल्या आजारी व निराश अवस्थेत निधन झाले.
अण्णाभाऊ यांच्या सन्मानार्थ एक ऑगस्ट दोन हजार एक रोजी भारतीय पोस्टाने चार रुपयाच्या टपाल तिकिटावर साठेंचे चित्र ठेवले होते. साठेंच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने एक ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी हे टपाल तिकीट वितरित करण्यात आले. पुण्यातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक आणि मुंबईच्या कुर्लामधील एका उड्डाणपुलासह अनेक इमारतींना त्यांचे नाव देण्यात आले आहे. सात नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी महात्मा गांधी मेमोरियल युनिव्हर्सिटी छत्रपती संभाजीनगरने अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर डीलिट पदवी प्रदान केली. दोन हजार बावीसमध्ये मॉस्कोमधील Margarita Rudomino All Russia State Library for International लिटरेचरमध्ये साठे यांचा पुतळा बसवण्यात आला आहे.